सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अर्धापूर पोलिसांनी एकाच दिवसामध्ये दोन ठिकाणी गुटखा पकडून अत्यंत उत्कृष्ट अशी कारवाई केली आहे. या दोन प्रकरणामध्ये मिळून अर्धापूर पोलिसांनी गुटखा आणि गुटखा वाहतूक करणारे वाहन असे एकूण 5,90,351 रुपयांचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त केलाय. 24 जानेवारीच्या मध्यरात्रीनंतर 3 आणि 4 वाजता अर्धापूर पोलीस पथकानं दोन ठिकाणी शासनानं प्रतिबंधित केलेला गुटखा पकडला. यामध्ये गुन्हा क्रमांक 43 आणि 44 दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी अर्धापूर पोलिसांनी नवनाथ दिगंबर गादेवार यांच्या घरी छापा टाकून 3,67,926 रुपयांचा विविध कंपन्यांचा गुटखा जप्त केला. त्यानं हा गुटखा साईनाथ बणे याच्याकडनं खरेदी केल्याचं म्हटलंय. या दोघांनाही आरोपी करण्यात आलं. तसेच बारड येथील गुंफा गल्लीमधील सार्वजनिक रस्त्यावरती पोलीस पथकानं त्यांना गाडीसह पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यातील चालक गाडी सोडून पळून गेला आहे. यामध्ये 72,425 रुपयांचा गुटखा आणि 1,50,000 रुपयांचे चारचाकी वाहन असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या दोन कारवाईंमध्ये अर्धापूर पोलिसांनी एकूण 5,90,351 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कामगिरी करणारे अर्धापूरचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक विष्णू कराळे, तसेच पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे, पोलीस अंमलदार विजय आडे, शिवराज गोणारकर, बाबूराव घाटे तसेच रुपेश कुमार नरावडे डांगे, अखिल बेग यांचे कौतुक पोलीस उपअधीक्षक डॅनी बेन यांनी केलंय. मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.